मराठी स्वागत आहे माजी खासदार संजय काका पाटील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी वेगळ्या भूमिकेत विधानसभा निवडणुकीच्या नंतर संजय काका पाटील पहिल्यांदाच कार्यकर्ता संवाद मेळावा घेऊन झाले पुन्हा सक्रिय माजी खासदार आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते संजय काका पाटील यांची घोषणा कार्यकर्ता हाच माझा पक्ष सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्यातून घोषणा कार्यकर्ता हाच माझा पक्ष आणि येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिका नगर, नगर परिषद महापालिका निवडणुकीत विकास महाआघाडीतर्फे निवडणूक लढवणार अनेक पक्षांचे कॉल आलेले आहेत पण योग्य विचार करून योग्य निर्णय घेऊ जिल्ह्यातील अनेक नेते संपर्कात विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवणार आठ दिवसात भूमिका स्पष्ट करणार सिक्के मराठी न्यूज मुख्य संपादक चंद्रकांत खरात कवटे महांकर तासगाव काय सांगितलं की आघाडीच्या माध्यमातून आज लढण्याची भूमिका आम्ही घेतली आहे कार्यकर्त्यांचा तो आग्रह आहे आणि कार्यकर्त्यांनी माझ्या एवढं प्रेम केलंय खूप नशिवान मनुष्य आहे मी की माझ्यासारख्या माणसाला इतके प्रामाणिक कार्य करते आणि जनतेच प्रेम हे माझ्यासारख्या क्वचित माणसांना मिळतं त्यातला मी एक भाग्यवान आहे

राजकारणापेक्षा कार्यकर्त्यांचं राजकारण महत्वाचं आहे त्यामुळं कार्यकर्ते म्हणतील तेच भूमिका घेऊन आपण पुढे जायचं राजकीय काही एक दोन बैठका झाले चौदा पाच जणांशी बोलणं झालं एक दोघांशी बसेल आठच दिवसामध्ये यामध्ये आम्ही त्याला मुहूर्त स्वरूप आलो कि मग आम्ही राजकारण करता येते कसं आहे की इतक्या वर्ष राजकारण करताना मॅच्युरिटी नावाचा भाग येतो थोडा स्वतःचा युगो किंवा स्वतःच्या बाबतीतल्या कल्पना भ्रामक कल्पना न ठेवता विकासाचं माध्यम ठेवून आपण काम करत होतो पण काही वेळेला लोकांना असा भ्रम होतो की हा काही प्रतिकार करत नाही काटोमतले की फुटकारो हो। तशी निश्चितपणानं कार्यकर्त्यांसाठी लढण्याची भूमिका हा घेतोय त्याच्यामध्ये कुठलीही भीती कुठलाही दबाव कशाचीही फिकीर करणारा संजय पाटील नाही पण काही गोष्टी बोललेलो आहेत चर्चा झालेल्या आहेत त्याच्या संबंधामध्ये मूर्त स्वरूप येईल आठ दिवसामध्ये आठ दिवसा आठ दिवसा, दिवसा, दिवसा।, दिवसा। काही मंडळींशी चर्चा झालेली आहे त्या संदर्भामध्ये त्याला मूर्त स्वरूप आल्याशिवाय पुनश्चुर पणाचे पुनश्चुर पणास करू माहिती त्यामुळे थोडसं बोलल्यावर त्याविषयी भाष्य करू सगळे दुष्काळ कोर सगळे नेत्यांच्या भक्तीमध्ये काही बोलले झालेलाय त्या भक्तीमध्ये एक आठ दिवसांमध्ये आम्ही सगळे निर्णय आलेय नाही येणाऱ्या निवडणूक जे आहेत पाणी सोन्याच्या संदर्भात कार्यकर्ते त्यांची संवादाची बैठक आयोजित केली होती त्या बैठकीच्या दरम्यान जवजव ऐंशी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आमची सूचना कुणावरही टीका टिप्पणी न करता आपल्या भावना व्यक्त करा कार्यकर्त्यांची भूमिका ही निश्चितपणाने कार्यकर्त्यांनी व्यक्त केली उद्याच्या काळामध्ये उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती कार्यकर्त्यांनी अतिशय ठामपणानं सांगितलंय की आपल्या कार्यकर्त्यांना ज्याच्यातून न्याय मिळणार आहे ज्याच्यातून नेत्याचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राहणार आहे स्वाभिमान जपणार आहे अशा बरोबर आपल्याला कुठलीही भूमिका घ्यायला अडचण नाही आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही या तालुक्याची आघाडी आणि कोठे म्हणतात या माध्यमातून लढण्याचा विचार केलाय काही पक्षाच्या नेत्यांचे फोन आलेले आहेत निरोप आलेले आहेत त्यामुळं त्यांच्याशी या सगळ्या प्रक्रियेशी बोलणं झाल्यावर लवकरात लवकर त्यांच्याशी कार्यकर्त्यांना पुन्हा काही प्रमुख मंडळींशी चर्चा करून तो निर्णय करतोय आजची घडी आजच्या स्थितीला पाहिलं तर आपण आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या तालुक्यापर्यंत तासगाव आणि कवटे मंकाळ यापुढत पुढे दीपक आता एवढ्या वेळ तुम्ही चार तास भाषण ऐकली मी आज कार्यकर्त्या हाच पक्ष मानून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे कुठल्या पक्षात आहे नाही याचा विचार नाही कार्यकर्ते जे म्हणत आहेत तो माझा पक्ष असेल ही माझी भूमिका मी वारंवार सांगत होता की माझा वार संयम